राधानगरी तालुक्यातील अवैध गौण खनिज उत्खनन टाळण्याकरिता प्रशासनाकडून भरारी पथके तैनात केली असून दुर्गमानवाड येथे तपासणी नाका उभा केल्याची माहिती तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली आहे दुर्गमानवाडसह मानवाडसह मासुर्ली तळगाव या गावांमध्ये गौण खनिज वाहतुकीवर कारवाई करण्यात आली आहे तर हे उत्न थांबवण्यासाठी प्रशासनाकडून पूर्ण सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत तेवीस ते चोवीसमध्ये एकूण चौदा चो प्रकरणामध्ये अनधिकृत दंडात्मक दोन दंडात्मक कारवाया करण्यात आलेल्या आहेत एकूण चार ट्रक पकडण्यात आले आहेत त्यांच्यावर पण दंडात्मक कार्यवाही करण्यात आलेली आहे वेळोवेळी पंचनामे करून त्याच्यावरती पुढची कार्यवाही सुरू आहे जो दोन तीन प्रकरणामध्ये आपण शेतकऱ्यांच्या याच्यावरती शेत शेतावरती पूजा नोंद केलेला आहे तेवीस चोवीसला आपलं दोन खनिजनाचं दोन खनिजचं टार्गेट चार कोटी होतं तर राधानगर तालुक्यामध्ये एकूण पंधरा कोटी वसुली झालेली आहे जवळ तीनशे शहाण्णव पॉईंट सत्तेचाळीस पर्सेंट वसुली राधानगर तालुक्यामध्ये झालेली आहे आता चोवीस पंचवीसचं टार्गेट आपलं पंधरा कोटी आहे त्याच्यामध्ये अकरा कोटी रुपये आतापर्यंत वसूल झालेले आहे मी रादा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी शेतामध्ये अजिबात अनधिकृत गौण खनिज उत्खननासाठी परवानगी देऊ नये नाही त्यांच्या शेतावरती पोजे नोंद केली जाते तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात देते की त्यांना कुठेही गौण खनिज अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणारा ट्रक किंवा वाहन आढळल्यास त्यांनी तत्काळ तहसील कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे बेपेनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील